रोहित पवार हे काल भाषण करताना भर मंचावरती ढसाढसा रडले. ते शरद पवार यांच्याबद्दल बोलताना भावूक झाले. baramati च्या उमेदवार सुप्रिया सुळे यांच्या प्रचारासाठी आयोजित करण्यात आलेल्या शेवटच्या सभेमध्ये रोहित पवार बोलत होते आणि त्यानंतर अजित पवार यांनी यावेळी रोहित पवार यांची भर सभेमध्ये रडण्याची नक्कल केली. यावरती आज रोहित पवारांनी पुन्हा एकदा प्रतिक्रिया दिली. तर baramati मधल्या सभेमध्ये रोहित पवार हे भावूक झाले आणि त्यानंतर अजित पवार यांनी रोहित पवार यांची नक्कल केली. यानंतर आता रोहित पवार यांनी सुद्धा या सगळ्यावरती अजित पवार यांना उत्तर दिलेलं आहे.
मला विनंती करतो, काय साहेब, मी तुम्हाला विनंती करतो, हे जे वक्तव्य तुम्ही केलं ते कृपा करून तुम्ही परत करू नका. तुम्ही आमचा जीव आहात, तुम्ही आमची आत्मा आहात. जे जे लोक तुम्हाला त्रास देतात, जे जे मोठे नेते किती असले तरी तुमच्याबद्दल काही ते बोलले तरी ही सामान्य जनता आणि आमच्यासारखे छोटे मोठे कार्यकर्ते आणि पवार अख्खं कुटुंब तुमच्या बरोबर आहे.
मित्रांनो, मी तुम्हाला सांगितलं होतं शेवटच्या सभेत कोणीतरी काहीतरी भावनिक करण्याचा प्रयत्न करतील. हे का, हे आमच्या एका पट्ट्यांनी डोळ्यातनं पाणी काढून दाखवलं, मग मी पण दाखवतो. हे मला मतदान करा. अरे काय हो का, ही असली नौटंकी बारामतीकर खपून घेणार नाही.
तुम्ही काम दाखवा, तुमचं खणखणीत नाणं दाखवा. ठीक आहे, हे झालं रडीचा डाव.
आता जेव्हा ईडी आणि सीबीआयची कारवाई झाली तेव्हा दादांच्या डोळ्यामध्ये अश्रू आलेले आपण सगळ्यांनी तिथे बघितलेले आहेत. आता मी काय नाटक आयुष्यात कधी केलं नाही, मी माणूस आहे आणि ज्याचं जिवंत मन असतं तो भावनिक होतो. आम्हाला हृदय तरी आहे. आम्ही पवार साहेबांबरोबर या वयामध्ये आहोत, लोकांबरोबर, विचाराबरोबर आहेत. वडीलधाऱ्या व्यक्तीला, ते सुद्धा वडिलांचं स्थान असणाऱ्या व्यक्तीला दादा सोडून गेले, त्या बाबतीत त्यांना काही वाईट वाटलं नाही. नाटक केलं काय हरकत नाही, पण आम्ही भावनिक ह्याच्यामुळेच झालो कारण लोकांचा जो प्रतिसाद तिथे होता तो फार जबरदस्त होता. लोक तिथं भावनिक झाले होते. दादा नाटक करतात तो त्यांचा त्यांचा तिथं विषय आहे.